तर आज होणार आहे चिकन रस्सा भाजी. तर इकडे मी आळणी काढून घेतले शिजवाय करायला. तर आता मी मसाला पण करून घेणार आहे रस्सा भाजी बनवण्यासाठी. तर इथे मी रस्सा भाजी बनवण्यासाठी मसाला करून घेतला आहे. तर ही कांदा आहे, कांदा गरम काळा करून घेतला आहे चांगला भाजून. तर इथं लसूण आणि आलं आहे, तीळ घेतले तिकडं आणि खोबरं घेतलंय भाजून खिसून मस्तपैकी, जिरं घेतली ती. तर आता सगळं आता मिक्सरला बारीक करून घेते आता सेपरेट सेपरेट. तर ही जिरं मी आता सेपरेट याची पुडी करून घेणार आहे. तर इथं मी चटणी पण भाजून घेतलेली आहे मस्तच, तर मसाल्यात नंतर भाजता येणार नाही. तर इथे टमाटे आणि कोथिंबीर आहे त्याची पेस्ट करून घेतली आहे, मस्तपैकी धुवून कोथिंबीर घेतली आता. तर आता मी मसाला बारीक करून घेतलाय, दाखवते मस्त असा बारीक झाला या कोरडा मसाला. फक्त जिरं, सुकं खोबरं आणि तीळ घालून मसाला बारीक केलाय. आता लसूण आणि अद्रक त्याची दुसरी पेस्ट करून घेते आता. लसूण, अद्रक आणि कोथिंबीर त्याची पण आता सेपरेट करून घेते आता पेस्ट. मस्त अशी बारीक झाली या. तर आता कांद्याची पण सेपरेट आता बारीक करून घेते आता पेस्ट. इथे मी वाटण करून घेतलं या. तर इकडे मी आता कढई आता तापत ठेवली आहे, तोपर्यंत इथे गरम पाणी करायला ठेवलं या. तर इथे गॅसवर आता कढई तापली, तेल पण आता चांगलं तापले. तर जिरं टाकणार आहे, जिरं टाकून घेते आणि आलं लसणाची पेस्ट पण आता टाकते. आलं लसणाची पेस्ट चांगली फ्राय करून दिली. आता गॅस पण जरा थोडासा कमी ठेवते आता. तर आता कांदा टाकून घेते भाजता. कांदा पण चांगला भाजून घेतला फ्राय करून. तोपर्यंत इकडं वाटण टाकते आता खोबऱ्याचं आणि तिळाचं. तर आता बघा कमी गॅसवर मस्तपैकी आता तेल सुटेपर्यंत चांगलं हे वाटण आता मी भाजून घेतलेलं आहे. तर आता इथे मी टोमॅटो आणि कोथिंबीर त्याची पेस्ट टाकून घेतली, ते पण आता चांगलं आता फ्राय करून घेते, भाजते.
चटणी आधी पण भाजून घेतलेली कमी गॅसवर, आता पण कमी गॅसवर आता थोडे थोडे अशी भाजून घेते. आता गॅस कमी ठेवायचा, फुल गॅस सोडायचा नाही. फुल गॅस सोडला की सगळा मसाला करपून जातो. तर असाच आता कमी गॅसवर आता मसाला सगळा तेल सुटेपर्यंत आता भाजून देते आता 5 मिनटं. तर आता मी टाकणार आहे चिकन मसाला पुडी थोडीशीच. आपला मसाला पण चांगला आता भाजला आहे, तर हे पण आता भाजून देते मस्तपैकी. तर आता हे आळणी घेणार आहे. आळणी पण ह्यातलं एक पळीभर आता मसाल्यात टाकते. मसाला अजून आता थोडा आणि भाजून देते आता 2 मिनटं. जितका मसाला आपण चांगला भाजून घेऊ तितकं रस्सा भाजी चिकनची टेस्टी लागते. तर बघा आता मस्तपैकी कसं तेल पण सुटलं या आणि मसाला पण चांगला भाजला या. तर आता मी टाकून घेते आता कोथिंबीर, मिक्स करून घेते आता. थोडासाच गॅस आता फुल सोडला आहे. तर आता मी ही आळणी टाकून घेते. मस्तच झणझणीत चिकन. तर चांगलं आता कमी गॅसवर आता उकळी आता फुटून देते. तर इथे मी गरम पाणी करायला ठेवलं होतं, चांगलं उकळलं या, आटलंय पण पाणी आता बरंचसंच. तर आता हे पाणी पण आता ओतून घेणार आहे. तोपर्यंत इकडे चिकन आपलं शिजत आलं, उकळी पण फुटली आहे. तर मला पाहिजे तेवढंच मी आता पाणी ओतून घेणार आहे, का तर कालवण पातळ पण होऊ नये त्यासाठी. मस्तच झणझणीत आणि चमचमीत चिकन आता शिजवून देते. तर आता मस्तच आता उकळी पण फुटली आहे, आपलं चिकन पण शिजलंय. किती छान तरी आल्या बघा मस्तच कांदा भाजून टाकल्यामुळं आणि सगळा मसाला मी असा 5-10 मिनटं अशा भाजल्यामुळं असं कालवणाला तरी आल्या. झणझणीत आणि चमचमीत चिकनचा रस्सा. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. आवडल्यास लाईक करा आणि असंच माझ्यासारखं चिकनचा रस्सा भाजी बनवून बघा एकदा तरी.